साक्री पोलिसांनी अवैध दारूसाठ्यावर धाड टाकून धडाकेबाज कारवाई केली आहे. दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चार वाजेच्या सुमारास साक्री पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी जयेश खलाने यांना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली होती की म्हसदी गावात जयेश गुंजाळ यांच्या घरासमोर अशोक लेलँड कंपनीचे वाहन क्रमांक जी जे शून्य पाच बी झेड चौदा अठ्ठ्याऐंशी हे उभे असून त्यामध्ये काहीतरी संशयित माल भरलेला असावा. तेथे ताबडतोब पोलीस पाठवल्यास तो मिळून येईल अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने जयेश खलाने यांनी साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल व इतर कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना देऊन म्हसदी गावात जाऊन छापा कारवाई करण्यास सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल व इतर पोलीस कर्मचारी म्हसदी गावात दाखल झाले असता संशयित गणेश गुंजाळ यास पोलिसांची चाहूल लागताच तो घटनास्थळावरून पसार झाला. दरम्यान संशयित जयेश गुंजाळ यांच्या घरासमोर अशोक लेलँड कंपनीचे वाहन आढळून आले आहे. या वाहनामध्ये तब्बल सदुसष्ट लाख वीस हजार रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपनीचे लेबल लावलेल्या दारूच्या बाटल्यांचे एकूण सातशे खोके आढळून आले आहेत. दारूच्या बाटल्यांचे खोके व दहा लाख रुपये किमतीचे आयशर कंपनीचे वाहन असा एकूण सत्याहत्तर लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हा मसदी गावाच्या नवीन प्लॉट जवळील पाण्याच्या टाकीजवळ आढळून आला आहे. जयेश गुंजाळ, राहणार मसदी, तालुका साक्री याच्या विरुद्ध साक्री पोलीस ठाण्याचे police head constable Shantilal Patil यांनी तक्रार दाखल केली असून जयेश गुंजाळ याच्या विरुद्ध साक्री पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, साक्री पोलीस उपविभागीय अधिकारी संजय बांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे, अनिल बागुल, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रौंदळ, राजू जाधव, संजय पाटील, पोलीस कॉन्स्टेबल संजय शिरसाट, संतोष हिरे, अनिल शिंदे, उमेश चव्हाण, आनंद चव्हाण, तुषार जाधव, धनंजय चौधरी, योगेश जगताप यांच्या पथकाने केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रौंदळ हे करीत आहेत. दरम्यान साक्री पोलिसांनी केलेल्या धडाकेबाज कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, Express News Marathi, Sakri.
काल अ, दिनांक चार जानेवारी रोजी मजदी शिवारामध्ये एक गोपनीय बातमी मिळाली होती. त्याच्यावरून आमचे ए पी I Jayesh Khalane सोबतच बागुलसाहेब आणि सर्व त्यांची साक्री पोलिसांची टीम यांनी त्या गोपनीय बातमीच्या आधारावरती मजदीमध्ये कारवाई केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जो आरोपी आहे, जयेश गुंजाळ नाव त्याचं आहे, त्याच्या घरासमोरून हा टेम्पो आणि त्याच्यासोबतच एकूण सातशे पेट्या दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. याची मुद्देमालाचीच किंमत एकूण सदुसष्ट लाख वीस हजार रुपये आणि टेम्पो दहा लाखाचा, अशा पद्धतीने एकूण सत्याहत्तर लाख वीस हजार रुपये किमतीची दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये पुढील तपास आम्ही करत आहोत, त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे. तर सदरील दारू ही सध्या तरी प्राथमिक माहितीनुसार असं समजतंय की गोवा बनावटीची आणि तिकडे त्या ठिकाणी चाललेली होती. मात्र ही खरंच बनावट आहे काय, ही कुठं मॅन्युफॅक्चर केली गेली होती आणि याचा पुढचा डिस्ट्रीब्युशन चॅनल आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्या अनुषंगानं पुढील तपास साक्री पोलीस करत आहेत. त्यांच्या या मोठ्या कामगिरीबद्दल मी त्यांचं कौतुक करतो आणि त्यांची जी पूर्ण टीम आहे त्या टीमला देखील त्या ठिकाणी रिवॉर्ड देण्याचं या निमित्तानं जाहीर करतो. ठीक आहे, thank you.
Yeah.